तर बघा काय बातमी आहे, काय पत्रक आहे. सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुण व इतर निकषानुसार राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थातील शिक्षकांच्या रिक्त भरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. सदर राज्यस्तरावरून पदभरती करताना सन 2024मध्ये एकूण 21,678 रिक्त पदापैकी 19,986 शिफारस झाली आहे. ही पदभरती करताना स्थानिक स्वराज्य संस्थात निवड झालेल्या उमेदवारांना प्रचलित तरतुदीनुसार राज्यातील सर्व जिल्ह्यासाठी पात्र ठरवल्यामुळे उमेदवारांची त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार उमेदवारांची निवड प्रक्रिया केल्यानंतर उमेदवाराकडून स्वतःच्या जिल्ह्यात बदल करून घेण्याची मागणी करून निवड झालेल्या पदावर रुजू न होणे, तसेच खाजगी शैक्षणिक संस्थेसाठी निवड झालेल्या प्राधान्यक्रमानुसार मुलाखतीस उपस्थित न राहणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत. या बाबी विचारात घेता सदर पदभरतीमध्ये सुधारणा करण्यासाठी शिक्षण आयुक्तालयाकडून शासनास दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी विविध पर्याय दर्शवणारा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. सदर प्रस्तावातील विविध पर्यायाचा अभ्यास करून योग्य ते पर्याय सुचवण्यासाठी शासनाने शासन निर्णय दिनांक 20 ऑगस्ट 2024 अन्वये अभ्यासगट नेमला आहे. शिक्षण आयुक्तालयाकडून शासनात दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सादर केलेल्या 5 पर्यायावर सांगोपांग चर्चा करण्यात आली. सदर प्रस्तावातील पर्याय क्रमांक 3 हा उमेदवारांना जिल्हा निवडण्याचे स्वातंत्र्य ठेवून त्या जिल्ह्यातील रिक्त पदासाठी उमेदवार विचारात घेतल्यास उमेदवार त्यांच्या सोयीच्या जिल्ह्यात निवडले जातील. या पर्यायानुसार राज्यातील अन्य विभागाकडील उदाहरणार्थ पोलीस, शिपाई पदभरती, तलाठी इत्यादी पदाची पदभरती करण्यात येत आहे. या पदभरतीमध्ये राज्यात एकाच वेळी अर्ज मागून उमेदवारांना कोणत्याही एका जिल्ह्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे. त्यामुळे निवड प्रक्रियेत क्लिष्टता येत नाही व उमेदवार निवड झाल्यावर रुजू होण्याची शक्यता देखील अधिक राहील. सदर प्रस्तावातील पर्याय क्रमांक 3 नंतर विचार करायचा झाल्यास पर्याय क्रमांक 5 बाबत देखील विचार करता येईल. या पर्यायानुसार पोर्टलवर आलेल्या जाहिरातीतील उमेदवारांच्या सोयीनुसार जास्तीत जास्त 20 प्राधान्यक्रम घेऊन पदभरती केल्यास उमेदवार अनावश्यक प्राधान्यक्रम देणार नाहीत व जास्ती उमेदवारांना निवड प्रक्रियेत यामुळे सहभागी होता येणार आहे. सध्याच्या प्रचलित पद्धतीमुळे उमेदवार जाहिरातीनुसार पात्र आलेल्या सर्व प्राधान्यक्रम लॉक करतो व गुणवत्तेनुसार बऱ्याच उमेदवारांना त्यांच्या घरापासून दूरवर निवडले जाते व पर्यायाने उमेदवार रुजू होत नाही व यादीतील पुढील उमेदवारांना देखील संधी उपलब्ध होत नाही. तसेच संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडील पद देखील रिक्त राहत आहे. त्यामुळे उमेदवारांना अमर्याद प्राधान्यक्रम लॉक करणे देखील रिक्त पदे भरण्याच्या दृष्टीने गैरसोयीचे ठरत असल्याचे दिसून येत आहे. वर नमूद केल्यानुसार पर्याय क्रमांक 3 व त्यानंतर पर्याय क्रमांक 5 प्रमाणे शिफारस करण्याबाबत चर्चा झाली. त्याप्रमाणे बदल करायचे झाल्यास सध्या RTI 2009 अंतर्गत इयत्ता पहिल्या वर्गातील 25% प्रवेशाबाबत राज्य शासनाने बदल केले व सदर बदलांना माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या व शासनाच्या सदरची प्रवेश प्रक्रिया पूर्वीप्रमाणे सुरू ठेवावी लागली. ही बाब विचारात घेता शिक्षक पदभरतीमध्ये बदल करण्यापूर्वी माननीय महाधिवक्ता व माननीय उच्च न्यायालयातील शासकीय विज्ञ यांचे मत घेऊन बदल करण्याबाबत योग्य ते बदल करणे योग्य राहील. त्यामुळे भविष्यात न्यायालयीन अडचण निर्माण होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.